Mohammed Rafi हे नाव कानी पडताच मंदिरातील धीरगंभीर वातावरणाचा भास होतो. हे नाव उच्चारलं की संगीतप्रेमींच्या मनात केवळ पवित्र भावना जागृत होते. पांढऱ्या सूर्यप्रकाशात सात रंग असतात, तसंच एकाच गळ्यातून गायनातले नऊ रस रफी साहेब गाऊन दाखवू शकत होते. गोड गळा, मखमली आवाज ही ईश्वरदत्त देणगी असली तरी त्यांची स्वतःची मेहनत आणि कळकळ या गोष्टी दैवी नव्हत्या, कष्टानं कमावलेल्या होत्या. बरोबर वर्षभरापूर्वी आजच्याच दिवशी म्हणजे चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रफींच्या जन्मशताब्दीला सुरुवात झाली. आज रफींची जन्मशताब्दी पूर्ण होते. बाई माणूसनं जवळपास वर्षभर रफी साहेबांवरती Dastan E Rafi ही मालिका केली आणि या निमित्तानं जेव्हा त्यांच्या अंतरंगात डोकावून बघता आलं तेव्हा हे साफ कळून चुकलं होतं की मोहम्मद रफी हे एक वादळ आहे, एक नाद आहे, एक खूळ आहे, एक असं व्यसन आहे जे एकदा लागलं की सुटत नाही आणि कोणी सोडवूही शकत नाही. Mohammed Rafi golden voice of the silver screen या पुस्तकात सुजाता देव रफी साहेबांच्या शेवटच्या क्षणांबद्दल लिहितात. झहीर आणि लेस्ली हे दोघेच हॉस्पिटलमध्ये थांबले. झहीर औपचारिकता पूर्ण करत होता तर लेस्लीला दमट वातावरणात मृतदेहाचं काय होईल याची चिंता सतावत होती. रात्री दीडच्या पुढे केरसी लॉर्ड, भूपिंदर सिंग आणि उत्तम सिंग हॉस्पिटलमध्ये पोहोचले. केरसी लॉर्ड सांगतात, आम्ही पोहोचलो तेव्हा हॉस्पिटल प्रशासनाच्या औपचारिक मागण्यांची पूर्तता करता करता झहीर दमला आणि त्याचा धीर सुटू लागला. रफी साहेबांचं पार्थिव आम्हाला पाहायचं होतं. हॉस्पिटल प्रशासनानं खाली शवागारात जाण्यास सांगितलं. दुर्दैवानं तिथेही ए सी बंद होते. वातावरणात दमटपणा असल्यानं मृतदेहाचं विघटन होऊ नये म्हणून तो मृतदेह बर्फाच्या लाद्यांवर ठेवला होता. तिथं पोहोचताच भूपिंदर सिंग यांनी अखेरच्या कागदपत्रांची जबाबदारी घेतली. झहीर आणि केरसी यांनी सकाळी मृतदेह घरी नेण्यासाठी लागणाऱ्या गाडीची व्यवस्था केली. भूपिंदर सिंग सांगतात, त्या क्षणी माझे प्राण देऊन रफी साहेब जिवंत परत येऊ शकले असते तरी मी ते दिले असते. उत्तम सिंग सांगतात, मृत्यू सर्वांना जणू समपातळीवर आणतो. एका महान हस्तीचा मृतदेह आम्ही पांढऱ्या शुभ्र कापडाच्या तुकड्याने झाकला. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे देवळाशेजारच्या दुकानातून फुलं आणली आणि रफी साहेबांच्या पार्थिवावर पसरली. नंतर ते पार्थिव रफी मॅन्शनकडे घेऊन गेलो आणि कुटुंबियांच्या स्वाधीन केलं आणि लक्षात आलं आमची जबाबदारी संपली होती. आयुष्यभर संगीताची आराधना करत असताना सर्व धर्माची गाणी गाणाऱ्या रफी साहेबांच्या शेवटच्या क्षणी मुस्लिम, हिंदू, ख्रिश्चन, पारसी आणि शीख मित्रांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. Dastan E Rafi ही मालिका आता Baimanusच्या प्रेक्षकांची आहे. रफी साहेबांच्या आवाजाच्या माध्यमातून, त्यांच्या गाण्यांच्या माध्यमातून, तसंच या किस्स्यांच्या माध्यमातून रफी साहेब आपल्यामध्ये नेहमीसाठी जिवंत राहतील. पण हे किस्से म्हणजेच रफी साहेब आहेत असं नाही, तसं आमचं म्हणणंही नाही.
रफी साहेब हे न कळणारं व्यक्तिमत्व आहे. रफी साहेबांचे अनेक किस्से हे इतिहासामध्ये तसेच मागे राहतील, पण रफी साहेबांचा आवाज मात्र आपल्यासाठी फार मोठा ठेवा आहे. ही गोष्ट तर निर्विवाद आहे. भारतीय सिनेमासृष्टीमध्ये, संगीत विश्वामध्ये मोलाची भर देणाऱ्या, फार मोठं योगदान देणाऱ्या रफी साहेबांना बाई माणूसचा त्यांच्या जन्मदिनी त्रिवार मानाचा मुजरा.